मित्रांनो नमस्कार, मी विजय आपलं स्वागत करतो माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आपल्या चॅनलवरती नवीन असाल किंवा सहज स्क्रोल करत या व्हिडिओपर्यंत आला असाल तर चॅनल आपल्या सबस्क्राईब करून टाका, जेणेकरून मी ज्या पण काही व्हिडिओ पाठवेल त्या नोटिफिकेशनच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोचतील आणि तुम्ही त्या प्रत्येक व्हिडिओचा मनापासून आनंद घ्याल. मित्रांनो, एक नवीन व्हिडिओ राजकारणाच्याच पटलावरचा, परंतु समाजकारणाला कारणीभूत आणि समाजकारण एकत्र घेऊन चालणारा हा व्हिडिओ आहे. सो त्याच्यामुळे या व्हिडिओचं शेवटपर्यंत नक्की पहा. मित्रांनो, आत्तापर्यंत एक मराठा आरक्षणाच्या आंदोलनासंदर्भात मनोज जरांगे पाटलांची एक भूमिका होती आणि त्या भूमिकेला सरकारनं एक साजेसं असं काहीतरी महत्त्व दिलं होतं आणि ज्याच्यामुळं मनोज जरांगे पाटलांचं मनोबल आणि धैर्य हे नेहमी वाढत गेलं. परंतु आता एक नवीन बातमी अशी आली की ज्याच्यामध्ये शरद पवारांनी मराठा आरक्षणाला आणि मनोज जरांगे पाटील यांच्या एकूणच सगळ्या गोष्टींना आणि त्यांचं जे काही म्हणणं आहे त्याला बिनशर्त पाठिंबा जाहीर केला किंवा पाठिंबा जाहीर केला. ज्या गोष्टीवरती घोडं आतापर्यंत अडलेलं होतं की शरद पवारांचा माणूस मनोज जरांगे पाटील, असं त्यांच्यावरती एक टॅग लावला होता की मनोज जरांगे पाटील हे शरद पवारांच्याच म्हणजे सांगण्यावरून सगळं हे चाललेलं आहे त्यांचं आणि शरद पवारांनीच सगळं घडवून आणलं. कोण म्हणत एकनाथ शिंदेंचे मनोज जरांगे पाटील माणूस आहेत, कारण ते एकनाथ शिंदेंचं गद्दार हा शिक्का पुसून टाकण्यासाठी सगळ्या गोष्टी करण्यात आल्या. परंतु ज्या वेळेस शरद पवार मराठा आरक्षणासंदर्भात काहीतरी भूमिका घेतात आणि मराठा आरक्षणाची भूमिका तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा एक मानस प्रयत्न मनोज जरांगे पाटील जे करत होते त्यांना सपोर्ट करतात, त्यावेळेस समजून जा की आता खूप मोठं राजकारण महाराष्ट्रात घडतंय. शरद पवारांनी मराठा आरक्षणाला पाठिंबा देण्यापाठीमाग काही कारण आहेत, त्यातली काही कारणं आपण समजून घेऊया. शरद पवारांचं सध्याचं राजकारण आता हे मराठा केंद्रित झालेलं आहे, कारण महाराष्ट्रामध्ये सध्या मराठा समाजामुळं आणि मराठा समाजाने भाजप आणि एकूणच महायुतीकडे फिरवलेली पाठ ही पूर्णपणे शरद पवारांच्या पथ्यावरती पडली. त्याच्यामध्ये बीड असेल, नगर असेल, अशा खूप महत्त्वाच्या जागा, ज्या जागा येतील का नाही याची शक्यता कमी असताना सुद्धा त्या जागा मिळाल्या. याचा अर्थ शरद पवारांनी समजून घेतलं की आपल्याला मराठा समाजाचा खूप आणि खूप उपयोग होतोय, त्याच्यामुळे मराठा समाजाच्या या सगळ्या गोष्टींना जोपर्यंत सरकार बनत नाही तोपर्यंत तरी पाठिंबा देऊया, जेणेकरून जर या पाठिंबा दिला आणि मराठा समाज जर आपल्यावरती खुश झाला तर आपली एक हत्ती महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीची सत्ता येईल आणि महाविकास आघाडीची सत्ता आल्यानंतर आपण पुढचं काय प्रोसेस करायची ती करू, परंतु सध्याची वेळ तरी मारून नेऊया. अशातच मंडल आयोगाची स्थापना करून त्याच्यानंतर मंडल आयोग महाराष्ट्रामध्ये राबवून आणि एकूणच महाराष्ट्रामधल्या ओबीसींना एकत्र आणणं, ओबीसींना त्यांचं हक्काचं आरक्षण मिळवून देणं, यासाठी शरद पवारांनी केलेले प्रयत्न, ते आज मराठा आरक्षणाला दिलेला शरद पवारांचा पाठिंबा हे कुठेतरी खरंच काहीतरी गोष्टी समजून घेण्यासारखे. कारण मनोज जरांगे पाटलांवरती टॅग लागतो नेहमी की ते शरद पवारांचे माणूस आहे, तो काँग्रेसचा माणूस आहे, परंतु ते मग तुम्हाला काँग्रेसचा माणूस आहे, तुम्ही शरद पवारांचा माणूस आहे, मग शरद पवार तुमच्या पाठिंब्याला का भूमिकेला मान देत नाहीत किंवा तुमची भूमिका पवार साहेबांना मान्य आहे का? हे सगळं आज पवार साहेबांनी स्वतःच्या भूमिकेने त्यांनी सांगितलं की माझा या सगळ्याला पाठिंबा आहे. आता देवेंद्र फडणवीस काय करणार? देवेंद्र फडणवीस आता या सगळ्या गोष्टींचा विचार करून शरद पवारांनी पाठिंबा दिला आहे, मग आमचा पाठिंबा 100% आणि मराठा आरक्षणाला ओबीसीमध्ये आरक्षण देणार का हे पाहणं खूप गरजेचं ठरेल. मित्रांनो, यासारख्या अनेक चांगल्या व्हिडिओंसाठी आपलं चॅनल नक्की फॉलो करून ठेवा, सॉरी सबस्क्राईब करून ठेवा आणि आपल्याला इंस्टावरती सुद्धा फॉलो करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.